महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार नरहरी झिरवाळ यांच्या निधीतून जानोरी कानिफनाथ मंदिर सभामंडप लोकार्पण सोहळा संपन्न. दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील गुरुवर्य गोविंद काका रहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली कानिफनाथ मंदिराची स्थापना झाली. या मंदिराला सभामंडपाची आवश्यकता ओळखून दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे तसेच महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार श्री नरहरी झिरवाळ यांनी स्थानिक विकास निधीतून वीस लाख रुपयाचा निधी कानिफनाथ मंदिराच्या सभामंडपासाठी उपलब्ध करून दिला. तसेच दरवर्षी कानिफनाथ मंदिर जानोरी येथे धर्मराज बीज साजरा केला जातो. दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी धर्मराज बीजाचे औचित्य साधून कानिफनाथ भक्त मंडळाच्या प्रयत्नातून हुबाहू घातलेला सभामंडपाचे आज लोकार्पण सोहळा जानोरी गावाचे लोकनियुक्त सरपंच श्री सुभाष नेहरे यांच्या हस्ते दिमाखात साजरा करण्यात आला. यावेळी इगतपुरी येथील कडवे महाराज तसेच गुरुमाऊली सु सुशीला गोविंद रहाणे, सोपान रहाणे, बाळासाहेब काटे, शंकर पवार ठाकूर, माजी पंचायत समिती सदस्य सुनील गुमरे, समाधान पाटील व परिसरातील भक्तगण उपस्थित होते.